यवतमाळ जिल्ह्यातील अतिदुर्गम भागातील झरी तालुक्यातील येडशी ग्रामपंचायत परिसरात आरो फिल्टर आहे. मात्र व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता की चक्क मोकाट कुत्री येथे पाणी पित आहेत. हे ग्रामपंचायतीचे कितपत योग्य आहे असा गावकऱ्यांना प्रश्न पडला आहे. कारण या पाणी फिल्टरद्वारे कित्येक जण पाणी शुद्ध पाणी म्हणून व थंड पाणी म्हणून वापर करत असतात. मात्र माणसे सोडून कुत्री पाणी पित असतील तर नक्कीच आरोग्याचा प्रश्न निर्माण होईल. कारण ग्रामपंचायत परिसरात दूषित वातावरण नेहमी राहते, परंतु शुद्ध पाणी आपण ज्याला मानतो ते तरी स्वच्छ ठेवायला पाहिजे. यावर सरपंच आणि संपूर्ण ग्रामपंचायतीचे दुर्लक्ष झालेले दिसत आहे. त्यांनी लक्ष घालून कुत्र्यांचा बंदोबस्त करावा आणि पाण्यापासून आरोग्यास कोणतीही हानी पोहोचणार नाही याची काळजी घ्यावी, नाहीतर ग्रामपंचायतीला दोषी ठरवण्यात येईल असा गावकऱ्यांकडून इशारा दिला जात आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.